नको काय असेल तर लोकांना म्हणूनच हे टाकायचा अधिकार हा आपण दिला पाहिजे आणि त्यांचा दिला आता ज्या तर असेल आमचाच हात टाका आमच्याकडे सरकार आली त्या सारख्याच्यावर लोक अस्वस्थ काही गोष्टी दिसतात अर्थात जणसा तुम्हाला काही अखेरवाई सांगितली आणि त्याच्यामुळे तुमच्या लक्षात आलं की याच्यात काहीतरी गरज आहे आम्ही काय माहिती केली ती माहिती काय दिसते की लोकांनी मतदान केलं पण किती लोक निवडून आले हे त्या आखे त्या मतदानासारखे नाही आहेत आणि त्यामुळे लोकांच्या मनामध्ये ही मोठी सरकार आलेली आहे आता ही गावात जी असेल ते काय करता येईल एकच गोष्ट आहे की आता देशामध्ये निवडणूक पद्धती ज्या स्वीकारलेल्या आहेत <laughs> त्याच्यामध्ये मदत केला पाहिजे आणि याच्याबद्दलची जाडू दिली तुम्ही लोकांनी केली मला काही काही गोष्टीचं आश्चर्य वाचलं मी इथे यायचं ठरवलं चार पाच दिवसाचं होईल आणि त्याचं कारण तुमचं मतदान झालं आणि त्याच्यानंतर तुमच्या मनात शंका आली आणि तुम्ही असं ठरवलं की आपल्या गावात फेर मतदान आपण घेऊन ते अधिकृत नव्हतं सहकारी नव्हतं तुम्ही गावाने वसून ठरवलं की असा सर्व पुन्हा एकदा मतदान वेगळ्या पद्धतीने करायचं आता आज तुमचा अधिकार असतो पण हा निकाल तुम्ही घेतल्याच्या नंतर पोलीस खात्याने इथं बंदी का कोणता कायदा असायचा आज या ठिकाणी मी भाषण करतोय तुम्ही ऐकताय उद्या खोलीस कशानी इथं निर्णय घेतला की मी बोलायचं नाही आणि तुम्ही ऐकायचं नाही कुठला कायदा असं कुठं कायदा आहे आणि असं असताना तुम्हाला इथं जमायचंच नाही जमाव बंदी तुमच्याच गावात तुझी गमतीची गोष्ट आहे ते या ठिकाणी का केलं हे मला ना समजत नाही तुम्ही पुन्हा मतदान तुमच्या समाधानासाठी हा करायचा निर्णय घेतला त्याला सरकारची बंदी कशी येऊ शकते आणि तुम्ही हे केलं म्हणून तुमच्या खचले म्हणजे मला काही समजत नाही खचला गुन्हा केला चोरी केली आणखी काय केलं त्याचा खर्च खचरा पण गावाने ठरवलं एका वेगळ्या दिशेने जायचं त्यासाठी खत आणि हा खचरा सेंटरला माझी गावचे सरपंच आहेत असे आमदार जानकर आहेत या सगळ्यांना विनंती ही आहे याचा रेखा तुम्ही आम्हाला द्या जमावबंदीचा रेकॉर्ड इथे काय जो प्रत्यक्ष बंदी करून काय निर्णय राबवला त्याची माहिती आणि रेकॉर्ड पोलीस खात्यातून सुचार केलेली खत्रा केस के त्याचं रेकॉर्ड या सगळ्या गोष्टी आमच्याकडे आणि आम्ही या ठिकाण नेणार नेणार कृती महाराष्ट्रात निवडणूक आयोग आहे त्यांच्याकडे तुमची तक्रार देऊ राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे देऊ देशाच्या प्रधानमंत्र्याकडे देऊ देशाचं केंद्रीय निवडणूक आयोग आहे त्यांच्याकडे सुधार देऊ हे कशासाठी आपण म्हणतो की महत्वाच्या गेल्याचं दुःख नाही काळ सोप निवडणूक यंत्रणेचा काळ एकदा सोकवला की तुम्हा सगळ्यांच्या अधिकारावर संकट आल्याशिवाय राहणार नाही आणि ही सगळी माहिती द्या आणि शक्य असेल तर तालुक्यातल्या सगळ्या गावात ठराव करा की आम्हाला ई व्ही आमने मतदान नको आणि आम्हाला जुन्या पद्धतीनं निकाल आणि त्या ठरावची फेर ઉત્સવ ધૈરસેબંધી કુત હસવાય તેઠી બોલ કે મારા સલ્લા દવાની કરોગ્ય નહીં ચુકી છે ગુકી કે ત્યાં ગાડી એના ચુકી છે तुमचं म्हणणं ऐकून घेणं चुकीच आहे काही पद्धतीच्या बद्दल लोकांच्या ते सरकारची माहिती घेऊन त्याचं निदर्शन करण्याच्या उद्देशी काळजी घ्यावी हे चुकीच आहे शेवटी लोकांचे अधिकार काय आणि ते अधिकार जसन करण्याच्यासाठी काय अडचणी येत असतील तर लोकप्रतिनिधी ુદ્ધ આવાજ ઉઠાવે મુખ્યમંત્ર વિનંતી કરતો આમ રાજકારણ આમ ઘડલ ઇકજી શંકા તે શંખે નિશાન કર્યા છે અને આ કુટા હોઉં ન જેને કરવડણક યંત્રતા ગેરવિશ્વાસ હા જનતા एवढंच त्यांची भूमिका आहे याच्यात राजकारण हे यंत्रित सुद्धा काही करायचं नाही आणि मोहीम मी सांगतो तसं ठराव करा आणि ही सगळी माहिती राज्य सरकार केंद्र सरकार निवडणूक आयोग यांच्याकडे देऊ शक्य झालं आणि मुख्यमंत्र्यांनी मान्य के केलं तर मी त्यांना विनंती केली की तुम्ही स्वतः गावात या लोकांचं म्हणणं ऐका महिलांचं म्हणणं ऐका आणि त्यांच्या म्हणणं तच असेल तर ते दुरुस्त करायच्या संबंधी त्यांना सरकार द्या हा आग्रह मुख्यमंत्र्यांच्या घरी करायला माझी किंवा उत्तमांची किंवा धैर्यशीलची अजिबात आमची अडचण नाही या गोष्टी आम्ही करायला तयार आणि हे गोष्टी अत्यंत आहे म्हणूनच आम्ही सगळेजण आज या ठिकाणी आलेले आज पार्लमेंट चालू आहे आता इथून आणि पुण्या जाऊन मुंबईला जाऊन पार्लमेंटमध्ये जाऊन हा विषय आज तुमच्या गावामध्ये काय चर्चा झाली हे कोणतरी आमच्या वतीनं त्या ठिकाणी मांडेल आणि या प्रश्नाला वाटप होते या सबद्दलची काळजी घेणार मी जाणकरांना धन्यवाद देतो गेले काही दिवस त्यांनी झोप नाही गेले काही दिवस काही झालं तर तो हा झुद्धा म्हणतात मला माहिती नाही रात्री झोपत ते काय बोलतात तर माझी खात्री आहे की या खाची सरवणूक झाल्याचं आमचा हा विदेश स्वस्थ असणार नाही आणि तुम्ही त्यांनी स्वस्त असून देणार नाही ही अवस्था त्यांचे आणि त्याबद्दल त्यांना मला फसूनचा मी धन्यवाद देतो मी काही अधिक बोलून विचार करत नाही इथं आल्याच्या नंतर माझ्या आत्ता लक्षात आलं ते एकदा लोकसभेला निवड वागतो आणि तुम्ही मला मतं दिली मी मतं मागायला सुद्धा आलो न मागच्या तुम्ही मतं दिली माझी तालुक्यामध्ये विजयदालांच्या नेतृत्वाखाली પ્રચંડ મત ત્યાં કાળા મને મળી હતી ગામ સુધા અફવાદ નું તેવ મત દેવી તથા આમાં ઉશીરા કર્યા મેં આજ એ ઠીક માનતો રજા ઘો અને સ્વસ્થ અને રજા જય હિન્દ धन्यवाद सगळ्यांनी हात वरती करायचा आहे शरद चंद्रजी पवार साहेबांचा विजय चंद्रजी पवार साहेबांचा आजच्या कार्यक्रमाच्या इम हटाव बंदी करता जे खाली सगळे प्रशांत सुधाकर देशमुख सोलापूरचे हे मारकरवाडी या ठिकाणी अमर उपोषणाला आजपासून बसणार आहेत तरी पोलीस प्रशासनाने त्यांना परवानगी द्यावी प्रशांत सुधाकर देशमुख हे आजपासून सोलापूरचे आहेत ते आजपासूनच या ठिकाणी अमर उपोषणाला बसणार आहेत एक मिनिट सगळ्यांनी शांत राहा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये महिलांनी वरती यायचं आहे या ठिकाणी मार्कडवाडीकरांनी अजून एक नाविन्यपूर्ण उपक्रम केलेला आहे तो म्हणजे आजच्या कार्यक्रमाचं त्यांनी आभार प्रदर्शन ठेवलेलं नाहीये कारण या कार्यक्रमाला आता सुरुवात झालेली आहे शेवट आपल्याला ईव्हीएम मशीन थांबवल्यावर या कार्यक्रमाचा आता शेवट होणार आहे ज्या दिवशी या देशामध्ये बॅलेट पेपर होईल त्या दिवशी शरद चंद्रजी पवार साहेब आता थांबणार आहेत म्हणून मार्कडवाडीकरांनी कोणताही आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला नाही पुन्हा एकदा या ठिकाणी घोषणा द्यायच्या आहेत ईव्हीएम हटाव सर्वांनी जोरात म्हणायचं आहे ईव्हीएम हटाव मार्कटवारीचा आवाज जगामध्ये गेला पाहिजे भारतात तर पोहोचलाच पण जगामध्ये आवाज आता पोहोचला पाहिजे हटाव हेच ईव्हीएम हटाव हेच बचाव देश देश महिलांनी इकडे या सर्व निखाली महिलांनी सर्व इकडे या पुढे उभं राहा पाहिजे आणि सर्वांनी या सर्वांनी या इकडं